शाळेच्या आवारात साप, प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे ग्रामस्थांनी वेधले लक्ष. अणदूर धाराशिव तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील वत्सला नगरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात नुकताच एक विषारी साप आढळून आल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या परिसरातील अस्वच्छता, वाढलेले अतिक्रमण आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा धोका वाढल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेची माहिती मिळताच जनसेवा तरुण मंडळाचे सदस्य आणि सर्पमित्र आदित्य गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मोठ्या शिताफीने सापाला सुरक्षित पकडून दूर जंगलात सोडून दिले, ज्यामुळे एक मोठा अनर्थ टळला. धोका वाढण्याची प्रमुख कारणे. ग्रामस्थांच्या मते या परिस्थितीसाठी अनेक गोष्टी जबाबदार आहेत. अतिक्रमण आणि अस्वच्छता. शाळेच्या मागील बाजूला झालेले अतिक्रमण आणि परिसरातील कचरा यामुळे साप, विंचू यांसारख्या विषारी प्राण्यांचा वावर वाढला आहे. अधुरं कंपाऊंड वॉल. शाळेच्या तिहेरी कंपाऊंड वॉलचे बांधकाम अजूनही अर्धवट आहे, ज्यामुळे शाळेत बाहेरून कुणीही सहज प्रवेश करू शकते. उघड्या तारा. शाळेच्या परिसरात विजेच्या उघड्या तारा लटकलेल्या आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणखी एक धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक आणि शिक्षक या सर्वांवर या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. ग्रामस्थांची प्रशासनाकडे मागणी. या समस्येवर तातडीने तोडगा काढण्यासाठी वत्सलानगरच्या रहिवाशांनी प्रशासनाकडे अनेक मागण्या केल्या आहेत. शाळेच्या परिसरातील अतिक्रमण तात्काळ हटवावे. शाळेच्या आवारात आणि आजूबाजूला स्वच्छता मोहीम राबवावी. अधुरं असलेलं कंपाऊंड वॉलचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं. शाळेत साप किंवा इतर विषारी प्राणी येऊ नयेत यासाठी नियमित उपाययोजना कराव्यात. या गंभीर परिस्थितीसाठी जबाबदार असलेल्यांवर चौकशी करून योग्य ती कारवाई करावी. जर प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केले आणि वेळेत कारवाई केली नाही तर ग्रामस्थ आणि पालक तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.